पालघरचं कारागृह राज्याचे सर्वात मोठे कारागृह होणार आहे, असे वक्तव्य गृह ग्रामीण राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी केले आहे. डॉक्टर पंकज भोयर हे पालघरच्या दौऱ्यावर होते. मंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी आपल्या दौऱ्यादरम्यान पालघरमध्ये सुरू असलेल्या जिल्हा कारागृहाच्या बांधकामाची पाहणी केली होती. या दरम्यान पालघरचं कारागृह कदाचित राज्याचं सर्वात मोठं कारागृह राहील, असे विधान केले. महाराष्ट्र पोलीस हाऊसिंग कॉर्पोरेशनच्या माध्यमातून पोलीस वाट पाहतात. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पोलिसांच्या घरासाठी बांधकाम सुरू आहे. पालघरमध्ये मोठ्या प्रमाणात पोलिसांच्या घरासाठी बांधकाम सुरू असून पालघरमध्ये एका कारागृहाचं देखील बांधकाम सुरू आहे. ते कदाचित राज्यातलं सर्वात मोठं कारागृह असणार, असं विधान राज्यमंत्र्यांनी केलं आहे.
नाही, त्याच्यावरती मंत्रिमंडळाची चर्चा झाली आणि मुख्यमंत्री महोदयांनी देखील त्याच्यावर सांगितलेलं आहे की सक्ती त्या ठिकाणी राहणार.
तर असं कारागृहामध्ये प्रवेश
अतिशय चांगलं नियोजन असे पालघर जिल्हा कारागृहाचे देखील करण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे.
नाही, असं नाही होणार.
कारागृहाचे काम 2027पर्यंत पूर्ण होणार असल्याचं अपेक्षित मंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी केलं आहे.
कारागृह जरी गेली असली तरी प्रशासन करणं असं आवश्यक नाही, पण जे विद्यार्थ्यांना सोयीस्कर ठरेल, सर्वसमावेशक त्या ठिकाणी आपण सर्वांनी जर बघितलं तर मागच्या 10 वर्षामध्ये ह्या राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेबांनी महाराष्ट्र पोलीस हाऊसिंग कॉर्पोरेशनच्या माध्यमातून अनेक वर्षापासून जे आपले पोलीस लोक वाट पाहतात की त्यांना घरं व्यवस्थित नव्हते, त्यांना घरं मिळालं पाहिजे याच्यासाठी प्रयत्न करण्यात आला होता. तर मोठ्या प्रमाणात पोलिसांकरता घरांचं बांधकाम ह्या ठिकाणी चालू आहे. त्याच पद्धतीनं पालघरला एका कारागृहाचं देखील बांधकाम चालू आहे, जे कदाचित राज्यातलं सर्वात मोठं कारागृह ह्या ठिकाणी राहणार आहे. त्याची पाहणी करण्याकरताच महाराष्ट्र राज्याचा गृहराज्यमंत्री म्हणून मी या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या निर्देशानुसार आलो होतो आणि अतिशय चांगलं नियोजन ह्या पालघर जिल्हा कारागृहाचं या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
जिल्ह्याची काय सध्या कारागृहाची सध्याची काय स्थिती आहे?
आता जस्ट काम सुरू त्या ठिकाणी झालेलं आहे आणि 2027 पर्यंत ह्या कारागृहाचं काम पूर्ण होईल असं अपेक्षित आहे.
सर, कुठल्या कारागृहातील कैद्यांना इथे ट्रान्सफर वगैरे केले?
सध्या हे जिल्हा कारागृह म्हणूनच आपण त्याचं नियोजन केलेलं आहे, परंतु इतर ठिकाणी ज्या ठिकाणी राज्यामध्ये अनेक ठिकाणी कारागृहाची कमतरता आहे, जर का एखाद्या ठिकाणी एक्सेस झाले तर त्या ठिकाणी मग त्यावेळेस तसा विचार करण्यात येईल.